चिव चिव चिमणी चारा खाते पाणी पिते भूर उडून जाते. चिव चिव चिमणी चारा खाते पाणी पिते भूर उडून जाते.
अयो, चिव चिव चिमणी करते काय आजी सोबत?
चिव चिव चिमणी चारा खाते पाणी पिते भूर उडून जाते.
आता आजी जाणार रे प्रियंका काकीकड.
चिव चिव चिमणी चारा खाते पाणी पिते भूर उडून जाते.
आता ग? आजीने झोपवलं कृष्णाला, आजी जाणार की आता.
सकाळी येते की म्हणा माघारी?
काका येतात.
होय, सकाळी येते की माघारी माझ्या?
आत्याकडे जायच्या अगोदर या.
होय, आत्याकडे जायच्या आधी येते की, पण अजून जाते मग दुर्गाकडे माघारी.
आता मग काका तुला खाऊ घेऊन येतात खायला, हे काय काकी खाऊ देते.
मटण मटण आणायचंय, काकीने मटण आणलं या म्हणजे पिवडेला ना मिठाचा रस्सा देते खायला, मिठाचं मटण चोकाय देते हाडकं.
झोपू नका बाबू तोवर.
हाडकं देते म्हणजे खायला. अयो, काय करणार?
बया दिला अंग टाकून, काय खरं नाही.
यो बघ, तिथं, धर, धर.
हाय.
तिथं दुसरं गाव. तो काका आला, तो आला बघ काका, चावतोय आता बघ.
नाही तर आला अहो दुसऱ्यांची गाडी या. कोणाला बी काका करायला लागला तुम्ही तर.
काका मामाच म्हणायचं असतं कोणाला बी.
होय पिवडा, आजी कोणाला बी काका याच्या अगोदरच म्हणती बाई. ए ए, लय नाटकी बघा ही पोरगी, इतकी माझी इतकी हिच्यासारखी पोरगी नसेल नाटकी, इतकी चॅप्टर आहे पोरगी.
येतोय काका. काका येतोय म्हणा मला खायला घेऊन. जगा जगा चालला मग खेळायला.
अहो बर्थडेची फ्रॉक आहे.
आता हिला रातच झाली बघ, तिकडे
काका आलं, काका आलं का?
नाही म्हणा, नाही आलं म्हणा, नाही आलं म्हण.
कशी बघती रस्त्याला बरोबर, इकडनं काका येणार, ह्याच रस्त्याने येणार आहेत का काका?
हे कोण आले तो, हे कोण काका आला तो?
ही हो, कशी बघती काकाला, कुठनं येतात.
आला का काका, आला का? राधा आली का राधा? ओम ओमा ये रे ओमा.
कशी बघती बाय, तिला कळतंय कसं. कुठे येणार काका?
ओम ओम कुठे काका, कुठे सोमा काका?
इकडनं येणार आहेत ना? हा, तिकडनं येणार आहेत काका.
सोमा काका कुठे?
तर पिहू आली वाट बघून बघून घरात. तर पिहू खेळायला लागली बाहुलीला आता. पिवड्या,
काका काय आहे नाही अजून.
काकाची वाट बघून बघून भीती तर खरं काकांना लय. अयो दाराकडं बघती माहिती, काका म्हणले की दाराकडं बघती, काय खरं नाही.
काका दारामध्ये यायचं आहे घरात आता. हा आखीला गार जायचे.
तेच की काका म्हणलं की तिला कळायला लागले आता बर का.
कुठे काका? हो काका आला, हो सोमा काका आला, हो तो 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 आला तो.
कशी बघती, कशी बघ, काय करती तोंड बघ.
अरे वाढू झालं, वाट बघती. काका आलं म्हणजे कावरे बावरे बघती, काका आलं म्हणजे ते कावरे बावरे बघती.
गाडीवर बसवा की तिला.
चल.
काकाला मला मी वाट बघून बघून घरात गेली.
I, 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 I.
आयो.
चल, काय झालं, काय झालं, काय झालं?
बस काकाची गाडी, हा गाडी बस गाडी.
कशी पुढं आली की रडायला लागली, इतक्या वेळ वाट बघत बसलेली.
धर तिला हे डबा धर. हो का खावा आणलाय, खावा आणलाय. हो हाय का? मी काय केलंय का?
इतक्या वेळ वाट बघत बसली होती ती.
हा, इतक्या वाट बघत होती काकाची, होय का?
हा, जरा.
हा, इतक्या वाट बघत होती की काका आलं म्हणलं इकडे तिकडे बघायची.
हा जा.
बरोबर तिकडं काय तिकडं टक लावून बघत बसलेली वाट. बघा इथं पायऱ्या बसलेले.
चल एक पप्पी दे. काय रड, किती रड, मला काय माहित नाही. एक पप्पी द्यायचं जायचं चल लवकर, किती रड.
पण तिला कळलंय का काय तर म्हण.
हा जा.
तिला कळलंय का काय तर म्हण.
झालं झालं, घेतल्या पप्प्या दोन चार.
इंजेक्शन दिलं पण लेकर एवढे रडत नाही. हा,
मग ती वाट बघत बसलेली की आता पण आव म्हणलेली. बाबू अयो किती रडली.
कुठे ती गळ्यातलं काय काय केलं हिला? ती प्रियंका माया मागे लागली, तिला एवढं केलं मला काय करा नाही.
अयो हो का कानात हाय.
तिला पुन्हा करू म्हणा मोबाईल.
कुठे दाखव केवढ्याच हे?
20,000चं.
ती माया मागे लागली, तिला केलं मला गब्बाया म्हणलं, स्वप्न दाखवलं काय की म्हणलं थांब पेशल हिला बघतो म्हणलं.
उद्या स्पेशल माझ्या ब्लॉग.
हा कुठं
होय, तिथं पोत गाठतात ना वर. वर तुम्ही राहता तिथं.
काय माहित गाठत असताना.
गळ्यातलं आत्यांचं गळ्यातलं गाठायचंय, आत्यांनी पण केलं
मला गळ्यातलं म्हणे केलं तरी गाठायचं.
होय का?
म्हणे.
हा,
हाय मग चल तुला गाठायला लावतो.
होय.
आता म्हणे ते घरात तिथं सकाळ.
राहू सकाळ सकाळ दे हिथनं गाठून आणू.
बर तिथनं
कशाला कुठं तिथं हिथं सोन्याचं दुकान लय आहेत की.
बर, तुझ्याकडे गाठायचं तेवढं.
हा बाब्या, आता प्रियंका म्हणायला लागली पूजाला केलं आणि मला
तुला बी करू म्हणाव, काय म्हणाव.
म्हणलं अगं म्हणलं ती झोपलंय तीच आणायचं आणि घालायचं, परत पाट्यात नेऊन ठेवायचं. चल ठेव तिथं.
झोपले तर घालायचं.
मग काय आहे तर
काय एकदा घातलं धावच सुटली, घाल म्हणायचं तुझ्या कानातलं.
त्याला म्हणलं हीच आपलं सोन्याचं म्हणायचं गप बसायचं.
हाय की बघून ये की जा जा बघून या.
हं. काय
काय म्हणतोय? नको बाबा बस इथं, ती उठला म्हणजे तुला सांगतो हे करेल.
काय म्हणतो तू? कृष्ण झोपलाय बाबू.
हा नको.
जेवायला चला की भाऊजी.
नाही काय केलंय हे तर मटण केलंय, हो, मीठ नाही मिठाचा रस्सा हे तिला दिलाय पिऊला खायला कृष्णाला.
अयो आता आता जात मध्ये काय म्हणलं?
बटाट्याची भाजी, चपात्या, भाकरी, वांग्याची भाजी.
तीच आपल्याला रव म्हणायचं बटाटे म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांग, आपल्यासाठी मटण म्हणायचं आणि फक्त गुळगुळी जास्त शिजलं एवढं फक्त फील करायचं, बाकी काय नाही.
आता म्हणलं भाऊजीला आली की म्हणायचं जेवायला चला की मग.
बटाटे आपल्यासाठी बघा, आम्ही पण कधी बघा डोळे झाकतो आणि चण आहेत ना हरभरा काजू बदाम म्हणून खातो, फील करायचं फक्त.
वा.
काय रे बाबा काय म्हणतोय मी घे म्हणतोय काय काय म्हणते
गाडीवर जा फिरून आणतात काका,
नाही नाही घेत काका, नाही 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 म्हणलंय ना,
फिरून आणतात काका, जा गाडीवर.
काय काय म्हणते?
नाही.
ती मला घे म्हणते आणि मला कळतं लगेच. लेकर माझ्याशिवाय पिऊ राहतच नाही. लगेच मी असलो की रडते, काकाकडे जायचं म्हणून. हा चल बरं एकदा तुझं मिटवतो.
ती वळकाय लागली तुम्हाला आता भाऊजी.
हा बस बस.
होय भाऊजी, पिवड्याला बदाम पण केले गळ्यातलं.
हा होय ना, त्या ह्या कृष्णाला केलं का बदाम?
हा,
कृष्णाला नाही केलं
कृष्णाला नाही केलं.
त्याचं ती गेलेले तिथं का
त्याची एकदा गमावलं त्याला नाही करायचं.
ती जात कुठं पण फिरायला, आणखीन जायचं गळ्यातलं कुठं.
तिकडे तिकडे हिंडा फिराय कुठं जातं ते.
काय पेमेंट झाल्यावर करतो त्याला बदाम.
अयो, इतकं मनावर घेतलं,
मग काय आता तुम्ही करा नाही पोराला म्हणलं काय
इतकं मनावर घेतलं.
नाही, त्याला मी म्हणलं होतं करतो, पण त्याचं काय बड्डेला हे करावं म्हणलं.
बड्डेला वय, बड्डेला करा त्याच्या नाहीत करत त्यांनी.
आता मध्ये काय झालं त्याचा बड्डे झाला ना?
काय कोणाचा
कोणाचा बड्डे झाला आता मध्ये?
मधी आमच्या पिऊचा झाला बड्डे, पिऊचा झाला आणि आमच्या लग्नाचा एक झाला.
हा पिऊचा झाला, वाघमारा अॅनिव्हर्सरी झाली.
<laughs> लय भारी म्हणता पिवड्या. अयो आजी गेली बाई सोडून. बया मी घेते, मी घेते की. आजी गेली. ओय आजी चालली की आता माग लागली, माग लागली तुमच्या आता.
काय करायचं
तर दादी बस.
लेडीज
हो
कशी ग बसली.
आईला घेऊन येतो म्हणून.
बैल पुरी बस. आई कुठं बाप कुठं.
आता काय करावा, आधी मी खेळायला लागलो म्हणून गप बसली मला बघून.
होय आत्या,
हा चल बरं लवकर
हा
भाऊजींनी लय मनावर घेतले कृष्णाला मी बदाम करतो म्हणून.
करेन की काय त्याचं एवढं बघितलं होतं म्हणावं.
<laughs> चल, उद्या म्हणलं तरी करेन त्याला काय.
अयो मी कुठं पण बघितलंय, मी कुठं पण बघितलंय का?
जाते जाते ना आता जातात.
अयो दीपक सर कधी आलं?
आता खाली टायमिंगच आहे रे.
दीपक सर कधी आलं? दीपक सर
हो तुला माहित नाही, मगाशी सांगितलं की आलं तुम्हाला.
बक्षीस झालं होय.
बघितलं दीपक सरने बघितलं की आता खाली येते तर
बघितलं की येतात आता चार शब्द बोलतात, लय भारी बोलतात. उठ,
एक नंबर कलाकार आहेत, ऍक्टर, हाडाचे कलाकार, अंतकरणापासून कुठली पण भूमिका निभावणार असे आमचे दीपक सर. बघितलं का?
फोन कट केला तुमच्यासाठी.
होय सर.
भाऊजी
तब्येत डाऊन झाली बघा मित्रांनो, समजायला माहित आहे तब्येत डाऊन झाली, खराब झाली, पण घरच्यांना कळा नाही.
नाही, आपण भेटतोय किती दिवसानंतर, तरी 2 वर्ष नाही, वर्ष का नाही, 2 वर्ष
लय दिवसात ना भेटते. वर्ष झालं, वर्ष झालं भेटलेलं.
तुम्ही तर सारखंच येताय की.
आणि येतात पण भेटतोय आम्ही कुठं, लिंक असते रोज ह्यांची मला.
भेटलोय कुठे तेव्हा? हा, लिंक आहे.
तर मित्रांनो हे आपले दीपक सर आहेत आणि पहिल्यापासून आपल्या चॅनेलला म्हणा नाही तर आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला, आपल्या चॅनेलला समजा वाघमारे फॅमिलीला साथ दिलेली आणि एक नंबर हाडाचा कलाकार आहेत. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठलीही भूमिका द्या, न लाजता न कुसता एक कलाकार म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये ते उतरतात आणि मना अंतकरणापासून कला त्यांची निभावतात आणि करतात. आज नागराज मंजुळे यांच्या पिक्चर खाशाबा येतोय, त्यामध्ये सुद्धा ती
निवेदक, कुस्तीचा निवेदक.
कुस्तीचं निवेदक पंच म्हणून एक भूमिका सादरीकरण करतात. मला बरेच फोटो आले त्यांचे, भारी वाटले की बाबा चला कुठतरी आपलं माणूस कुठतरी पुढं जातंय चांगल्या ह्याच्यात आनंद आहे वगैरे, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> आणि
आणि मला पण थोडं बोलू द्या. मी जेव्हा पांडुदादाकडे आलो तेव्हा तिचं स्क्रिप्ट यांच्याकडे असायचं, देतात अधूनमधून पण त्यांची स्क्रिप्ट असते. पण माझा रोल त्यांना कळाला की हा माणूस काय करू शकतो, म्हणून माझे कॅरेक्टर स्पेशली ती लिहित होती.
हा स्पेशल
व्हेरिएशनची कॅरेक्टर यांनी खूप लिहिली आणि आज काय मी वेगवेगळी पात्र करतोय.
आणि आणि मला पाहिजे तसं त्यांनी निभवलं आणि तशी मला ही दिले ऍक्टिंग, म्हणून त्यामुळं माझं ती पात्र कधी फेल गेलं नाही मी लिहिलेलं ह्यांच्यासाठी. कारण पुल्ल्याची सिच्युएशन त्यांचं कला बघूनच ते लिहायला लागते, त्याप्रमाणे त्यांचं मग भले त्यांच्यावर टीका असू द्या नाहीतर गुणगान असू द्या, एक कलाकार म्हणून ते निभवत होतं, कधी त्यांना राग नाही काय नाही.
आणि समाधानाची स्क्रिप्ट आहे म्हटलं की मला उत्साह वेगळाच असायचा काम करायला, की म्हटलं आज कुछ धमाल आहे, धमाल आहे, आज वेगळं माझ्यासाठी लिहिलेलं असणार आहे.
<laughs> आज काहीतरी वेगळंच आहे.
आणि खूप मजा आली यांच्याबरोबर काम करताना.
तर
धन्यवाद.
आज तुम्ही पण आम्हाला मोठ्या मोठ्या पडद्यावर दिसायला लागला आमचा माणूस, त्यामुळे आम्हाला अभिमान आहे. आम्ही पण कुठं सांगा आमचे ते जाऊ दे, आमचे गावकरी आहेत नागराज मंजुळे अण्णा, जवळचं क्लोज आहेत आमचे. जसं सैराट पिक्चर झाला आमच्याकडे लोकेशन ते ऑडिशन वगैरे घ्यायचं भारत हायस्कूलवर होतं आणि ते आम्ही निभवले. आमचे माझे बरेच फोटो आहेत त्यांच्याबरोबर. आणि तिथंच आपल्या माणसापाशी आपला माणूस गेला तर हे जरी म्हणले सोमनाथ वाघमारे पांडुरंग वाघमारे काम करतो तरी बास, ते ओळखतात पूर्ण टीमला.
<laughs> असं आपण आपल्या जाण ठेवतो आपल्यासाठी केलेलं माणसं.
सकाळी येतो.
चालेल, बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
सकाळी बाय बाय. बाय.
अयो गेली आजी, आजी गेली. अशी गाडी जास्त लांब जास्त बघते. गेली का आजी? चला आपण आता आज जाऊ. तर इथं दिलंय प्रियंका ताईंनी पिहूसाठी मिठाचं चिकन. तर पिहू आता लागली खायला. रडत होती पण लागली घरात आली की नादी. तिला दिले खायला, आता खाते. खाऊन दाखवू बाळा, खाऊन दाखव. व्हेरी गुड, खवा.